नमस्कार मित्रमंडळी, तर पुन्हा एकदा चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. आणि आज मी तुमका माहिती देणार असेल की कोकणच्या गावराठीमध्ये श्री गणेशाचं महत्त्व काय असा, तर ताच मी तुमका या व्हिडिओमध्ये सांगणार असेल. तर तुम्ही आता बघू शकतास की भारतीय संस्कृतीमध्ये विविध कार्यामध्ये आपल्या गणपतीक आद्यस्थान दिला गेलेला, तसाच गावराठीमध्ये आद्यस्थान या गणपतीक दिला गेलेला. परंतु तुम्ही बघू शकतास की काही लोक मांसाहारी प्रबल्याकडे वळले आणि त्याच्यामुळेच आज गणपतीचं स्थान गावराठीमध्ये कमी होताना आपल्याला दिसतं. परंतु तुम्ही बघू शकतास की आजही गणेशोत्सव ह्यो मोठ्या प्रमाणात साजरा केला जाता, ती पण शाकाहारी पद्धत, रूढी पद्धत चालू ठेवून ह्यो गणेशोत्सव जास्तीत जास्त साजरा केला जाता. तर तुम्ही पुण्यात बघू शकता जो गणेशोत्सव आज जो साजरा केला जाता तोही सु तोही साजरा केलेलो हा आपल्या कोकणस्थ ब्राह्मणांनी त्याची स्थापना केली आणि त्याच्यामुळे आज तो बघू शकतास गणेशोत्सव मोठ्या प्रमाणात साजरा होताना आपल्याला दिसता. तर कोकणच्या गावराठीमध्ये ना तुम्ही बघू शकतास की गणेश पूजेच्या पूजना कोणी बसायचा ह्याच वादावरून भरपूर असे वाद चालू होत आणि त्याच्यामुळे तुम्ही बघू शकतास की आज कित्येक देवस्थानं बंदसुद्धा पडली आहेत. पूजा अर्चा म्हणा हे जे काही प्रकार आहेत ना हे सगळे बंद पडले आणि त्याच्यामुळे तुम्ही बघू शकतास की आज कित्येक देवस्थानं बंद होताना आपल्याक दिसतात. कारण असंच की ह्याच की जास्तीत जास्त लोकांना जे मांसाहाराकडे वळले आणि त्यामुळे ना गणेश पूजेचं स्थान ह्या कमी झाला. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकतास की गणेश पूजा जी केली जाते ही त्या राठीतल्याच म्हणजे ज्या कुलाचाराशी संबंधित जो व्यक्ती असता त्यानेच त्या पूजेक बसायचं असतं, अन्यथा दुसरो व्यक्ती कोण बसलो तर त्याका नाहक रोषाचा तो बळी ठरू शकता. म्हणजे त्या तो जो बसलो दुसरो व्यक्ती कोण बसलो आणि त्याचा जो काय त्या कुलाचाराशी संबंधित नसलो तर त्याका तो रोष घेवचो लागता, त्याच्यामुळे त्याच व्यक्तीन बसूचो लागता जो आपल्या कुलाचाराशी संबंधित जोडलो गेलो असता. तर गावराठीमध्ये तुम्ही बघू शकता श्री गणेशाचा स्थान तर उत्तम असा असा. आणि तुम्ही बघू शकता की पहिला ना जर गावराठी गावराठीत ना लिंगाक प्राधान्य दिलं जायचं, तर लिंगाक प्राधान्य पहिला दिलं दिलं जायचं. तर अजूनही काही काही गावामध्ये तुम्ही बघू शकता अजूनही लिंगाक प्राधान्य दिलं जातं, कारण लिंग ह्या निराकार स्वरूप असा. तर थोडक्यात मी आता ही तुमका श्री गणेशाची माहिती शेअर केले की श्री गणेशाचं महत्त्व काय असा. तर गावराठीत जो आपण व्हिडिओ वगैरे करतो ह्यो श्री गणेशाच्या नावानेच ह्यो काढलो जाता आणि तुम्ही बघू शकता आजही श्री गणेशाचं महत्त्व खूप असा. तर तुमका ही माहिती कशी वाटली नक्कीच मग कमेंटमध्ये सांगा. जास्तीत जास्त व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर कोणी असतं नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार असो सुरुवात करणार असो कोकणची गावराठी म्हणजे काय आणि तिथूनच आपल्या गावराठीचे जे मेन विषय आहेत त्या विषयांबद्दल माहिती आपण पुढे बघणार असो. तर भेटूया असंच नाही पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.